नमस्कार मंडळी, आज आपण ताजं हिरवं वाटण तयार करून त्यापासून चविष्ट असा मसाले भात कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. हा मसाले भात आज आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे अगदी झटपट तयार होतो. एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथं मी एक कप तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथे मी साधेच तांदूळ वापरलेले आहे, तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा वापरू शकता. आता भातासाठी एक हिरवं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, पाच ते सहा पुदिन्याची पानं इथे घेतलेली आहे. यामुळे भाताला चव खूप छान येते. सोबतच दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकल्या. आता थोडंसं यामध्ये पाणी टाकून याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. भातासाठीचं हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच भात बनवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी टाकली. सोबतच काही खडे मसाले टाकते आहे. दोन मोठी विलायची, तीन ते चार लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, दोन तेजपान, एक हिरवी विलायची आणि तीन ते चार काळी मिरी इथे टाकून घेतली. तुमच्याकडे जे खडे मसाले असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. खडे मसाले थोडेसे परतून झाले की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्येच टाकलेला आहे. खूप जास्त बारीक चिरलेला नाहीये, तुम्ही इथे बघू शकता. आता हा कांदा हलकासा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त सुद्धा डार्क रंग याचा करायचा नाही. बघा इथं तुम्ही कांदा बघू शकता, हलकासा लालसर रंगावरती परतला गेलेला आहे. आता यामध्ये जे हिरवं वाटण आपण तयार करून घेतलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. तर संपूर्ण वाटण इथं मी टाकून घेतलं. आता या वाटणामध्ये सगळं जे साहित्य आपण वापरलेलं आहे ते कच्चंच वापरलेलं आहे, त्यामुळे इथं हे वाटण दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं. सोबतच एक मीडियम आकाराचा टोमॅटो सुद्धा मी इथंच टाकून घेतला, म्हणजे या वाटणासोबत हा टोमॅटो सुद्धा छान परतला जाईल, व्यवस्थित शिजला सुद्धा जाईल. तर दोन तीन मिनिटं मीडियम गॅसवरती हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा दोन तीन मिनिटानंतर याचा रंग बघू शकता, पहिलेपेक्षा थोडासा बदललेला आहे. आता या स्टेजला यामध्ये सुके मसाले टाकायचे. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं, अर्धा ते पाऊण चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धने पावडर, पाव चमचा कसुरी मेथी टाकली आणि अर्धा चमचा घरचा काळा मसाला इथं मी टाकते आहे. तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुमचा जो कुठला साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही इथं वापरू शकता. आता हे एक मिनिट छान परतून घ्यायचं आणि थोडंसं यामध्ये मी पाणी टाकून घेते आहे. ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण वाटण बनवलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी मिसळून यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि ते व्यवस्थित परतले जाईल. हे छान परतून झालं. आता यामध्ये भाज्या टाकायच्या आहे. तर भाज्यांमध्ये इथं मी फुलकोबी, बटाटा आणि मटर घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या वापरू शकता. गाजर, पनीर सुद्धा तुम्हाला इथं वापरता येईल. तर जवळजवळ दोन कप इथं मी भाज्या घेतलेल्या आहे सगळ्या मिळून.
इथं मी हा फ्रोझन मटर वापरलेला आहे. तुमच्याकडे जर ताजा मटर असेल तर तो सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. एक मिनिट भाज्या छान परतून घेतल्या. आता जे तांदूळ आपण धुवून ठेवले होते त्यातलं पाणी काढून घेतलं आणि ते तांदूळ यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे तांदूळ सुद्धा या मसाल्यामध्ये आणि भाज्यांमध्ये एक ते दोन मिनिटं छान परतून घ्यायचे. बघा तांदूळ इथं व्यवस्थित परतून झालेले आहे. आता भातासाठी इथं आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे भात छान मोकळा आणि सुटसुटीत होतो. एक कप तांदूळ घेतले होते त्यासाठी इथं दोन कप मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तांदूळ इथं जुना वापरला आहे त्यामुळे तांदळाच्या दुप्पट पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जर नवीन तांदूळ वापरत असाल तर दीड कप पाणी टाकलं तरी सुद्धा चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर याला एक उकळी आणून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने याला उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या गॅसवरतीच कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये भात अगदी व्यवस्थित शिजला जातो. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे. बघा गॅस मी बंद करून घेतला. आता कुकर छान थंड करून घ्यायचा. कुकर इथं थंड झालेला आहे. भात आपण बघून घेऊया. भाताचा रंग बघा किती छान आलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. जे ताजं हिरवं वाटण आपण या भातासाठी वापरलेलं आहे त्यामुळे घरभर या भाताचा सुगंध दरवळतो आहे. खायला सुद्धा हा तितकाच चविष्ट लागतो. अगदी झटपट सुद्धा तयार होतो. फार जास्त वेळ याला लागत नाही. आपण कुकरमध्ये भात बनवला आहे त्यामुळं लगेचच भात आपण सर्व करून घेऊया. हा गरमागरम मसाले भात फोडणीच्या ताकाबरोबर किंवा कढीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. एकदा नक्की बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही हिरव्या ताज्या वाटणातील मसाले भाताची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.